सटाणा सटाणा शहरात वाहतूक कोंडीने कळस गाठला. बायपास रस्त्याचा प्रश्न अद्यापही प्रलंबित. सटाणा शहरातून जाणाऱ्या शिर्डी विंचूर महामार्गावर दररोज वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. बायपास रस्ता नसल्यामुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष यामुळे शहरातील वाहतुकीची परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट होत आहे. रस्त्यावर सतत वाढणाऱ्या वाहतुकीमुळे शहरातील प्रदूषणाचा स्तर वाढत आहे. धुळीमुळे नागरिकांना डोळ्यांचे आणि श्वसनाचे आजार जडू लागले आहेत. वाहनांचे सततचे हॉर्न, रहदारीचा गोंधळ यामुळे लोकांचे मानसिक आरोग्यही बिघडत आहे. याकडे स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी पूर्णपणे डोळेझाक करत आहेत. बायपास रस्त्याची मागणी वर्षानुवर्षे सुरू आहे, परंतु योजनेची फक्त घोषणा होते, प्रत्यक्षात कोणतेही ठोस पाऊल उचलले जात नाही. राजकीय हेतू आणि सत्तेची गणिते मांडण्यात व्यस्त असलेल्या लोकप्रतिनिधींना जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नाही का? सटाणा शहरासाठी बायपास रस्ता तातडीने मंजूर करून प्रत्यक्षात काम सुरू करणे आवश्यक आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.